कुठल्याही समाजामध्ये कुठलाही सण साजरा करताना प्राणी हत्या नाही झाली पाहिजे मला वाटतं.
बकरी ईद हा एक पवित्र सण आहे ज्याच्यामध्ये त्याग केलेला होता. हा स्तुत्य उपक्रम आहे.
बकरी ईदसारख्या धार्मिक सणानिमित्त जेव्हा आपण रक्तदानासारखं काही मानवतेचं काम करतो, तर मला वाटतं ही खरंच आपल्या समाजाला एकटेच बांधून ठेवणारी आणि बंधुताची गोष्ट आहे.
नमस्कार, मी भक्ती चाळक, तुम्ही पाहताय आवाज मराठी. आज बकरी ईद. बकरी ईद म्हणजे त्याग आणि कुर्बानीचा सण. या सणाच्या पार्श्वभूमीवर देशभरात अनेक स्तुत्य उपक्रम राबवले जातात. असे धार्मिक सण अधिकाधिक लोकाभिमुख व्हावे यासाठी अनेक संस्था कार्यरत आहेत. त्यापैकीच एक म्हणजे मुस्लिम सत्यशोधक मंडळ. आज आपण आलेलो आहोत मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या रक्तदान शिबिरात. चला तर जाणून घेऊयात या रक्तदान शिबिराबद्दल.
आज जगभरामध्ये मुस्लिम समाज बकरी ईद, ज्याला कुर्बानीची ईद किंवा ईद उल अजहा असं म्हणतात, साजरी करत आहेत. ही एक आख्यायिका आहे की पशुला प्राण्यांची आहुती देणे, कुर्बानी देणे. इस्लाम पूर्व काळातील ही एक आख्यायिका आहे आणि त्याच्या पाठीमागची उदात्त जी भावना होती, समर्पण करण्याची, त्याग करण्याची, कुर्बानी देण्याची, ती उदात्त भावना बाजूला राहते आणि कर्मकांड म्हणून प्राण्यांची आहुती देण्याची प्रथा कायम राहिलेली आहे. आपण धर्माचं सुद्धा धर्मनिरपेक्ष पद्धतीने परिशीलन केलं पाहिजे, चिकित्सा केली पाहिजे आणि भारतीय संविधानाने जे वैज्ञानिक दृष्टिकोनाचं एक विचार मांडलेला आहे किंवा नागरिकांचं मूलभूत कर्तव्य म्हटलेलं आहे, त्याचं सुद्धा पालन व्हायला पाहिजे. म्हणून बकरी ईद ही समाजाभिमुख व्हावी, मानवताभिमुख व्हावी म्हणून गेल्या 15 वर्षांपासून मुस्लिम सत्यशोधक मंडळ हे बकरी ईद रक्तदान शिबिराचं आयोजन करून करते.
मुस्लिम सत्यशोधक मंडळातर्फे दरवर्षी बकरी ईदच्या निमित्ताने रक्तदान सप्ताह आयोजित केला जातो. राज्यभर हे राज्यव्यापी रक्तदान अभियान राबवलं जातं. ह्यावेळेस आपण मरणोत्तर अवयवदान आणि देहदान संकल्पसुद्धा राबवतोय. त्यानिमित्ताने जनजागृती करतोय. बकरी ईदच्या निमित्ताने हा रक्तदान सप्ताह राबवण्याचं कारण एवढंच आहे आमचं, किंवा आमचा हेतू असा आहे की त्यानिमित्ताने सद्भावना वाढावी, सद्भाव वाढावा, सलोखा वाढावा. आजचं जे तणावाचं थोडंसं वातावरण या निमित्ताने तयार होतं त्याच्यावर उपाय असं म्हणता येणार नाही, पण त्या दृष्टीने एक पाऊल पुढे म्हणून आपण वैज्ञानिक दृष्टिकोन रुजावा, संविधानिक मूल्यांची जपणूक व्हावी, ह्या दृष्टिकोनातून आपण हा रक्तदान चा उपक्रम आयोजित करत असतो. ह्या वर्षी आपलं हे 15वं वर्ष आहे रक्तदान अभियानाचं. यापूर्वी आपण SM Joshi फाउंडेशनला करत होतो, त्याच्यानंतर इथे 7-8 वर्ष केलेलं आहे.
माझं नाव मनोहर यादव. मी मागच्या वर्षीपासून बकरी ईदच्या दिवशी इथे रक्तदान करायला येतो. हा उपक्रम मुस्लिम सत्यशोधक मंडळातर्फे चालवला जातो. तर बकरी ईद हा एक पवित्र सण आहे ज्याच्यामध्ये त्याग हा केलेला होता आणि तेच परंपरा मुस्लिम सत्यशोधक मंडळाने चालू ठेवलेली आहे. तर त्यामुळे हा स्तुत्य उपक्रम आहे, म्हणून मी ह्या उपक्रमामध्ये दरवर्षी सामील व्हायचं ठरवलं.
सुरुवातीला हे शिबिर व्हायचं, आता त्याचं अभियान झालेलं आहे आणि फक्त पुण्यातच नाही तर महाराष्ट्रभर वेगवेगळ्या शहरामध्ये याचं आयोजन केलं जाते.
रक्तदान यासंबंधी खूप गैरसमज आहेत आणि समाजामधले हे गैरसमज दूर होणे महत्त्वाचं आहे. यामध्ये उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर या ठिकाणी रक्तदान केल्याने अशक्तपणा येतो, ही एक मोठी गैरसमज आहे. आणि त्यासाठी असं आपण म्हणू, आपणाला नेहमी कसं शिळं अन्न नाही चालत, आपल्याला फ्रेश अशा प्रकारचं अन्न हवं असतं. मग माणसाला देखील रक्त दिल्यानंतर फ्रेश रक्त येतं, त्या त्या पद्धतीने आपल्याला फ्रेश रक्त मिळतं.
तर आज बकरी ईद निमित्त जे हे आयोजन केलेलं आहे मुस्लिम सत्यशोधक मंडळातर्फे रक्तदानाचं, तर यात सहभागी होणं माझ्यासाठी एक आनंदाचा क्षण होता आणि मागच्या 3 वर्षांपासून मी या उपक्रमात सहभागी होतो. तर बकरी ईदसारख्या धार्मिक सणानिमित्त जेव्हा आपण रक्तदानासारखं काही मानवतेचं काम करतो, तर मला वाटतं ही खरंच आपल्या समाजाला एकतेत बांधून ठेवणारी आणि बंधुत्वाची गोष्ट आहे. तर असे उपक्रम यापुढेही पण आपण समाजामध्ये राबवले पाहिजे.
आता आम्ही याला एक जोड म्हणून मरणोत्तर अवयवदान आणि देहदान करण्याचा सुद्धा संकल्प केलेला आहे आणि मरणोत्तर सुद्धा आपलं शरीर कोणाला तरी त्वचादान होईल, आपले वेगवेगळे अवयव वेळेत वापरण्यात आले तर एखाद्याला जीवदान सुद्धा होऊ शकतो. त्या अर्थाने जनजागृती सुद्धा मंडळ करते.